सोलापूर शहरातील मौलाना आझाद चौक, नई जिंदगी येथे दोन जुलै ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह रोजी फिर्यादी सोहेल रमजान सय्यद यांनी हात उसने पैसे दिले होते. ते परत मागितले असता आरोपी फैसल स्लो सालार, जाफर शेटे, टिपू सालार, अनीस अहमद उर्फ पापड्या, अक्रम पैलवान आणि इतर तीन ते चार जणांनी फिर्यादीस लाथाबुक्याने मारहाण केली होती. तर फैसल सालार याने चाकूने धमकावत "मी इथला बाई आहे, कोणी पुढे आला तर खल्लास करेन" असे म्हणत फिर्यादीच्या पोटात चाकू खुपसण्याचा प्रयत्न केला होता. याच फिर्यादीच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली होती. या घटनेने परिसरात दहशत निर्माण झाली होती. दुकाने आणि घर बंद झाले होते. तर आरोपींविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता, भारतीय हत्यार कायदा, फौजदारी सुधारणा कायदा आणि महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. घडलेल्या गंभीर घटनेनंतर सोलापूर शहर पोलिसांनी सालार टोळीवर सालार टोळीवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. फैसल अब्दुल रहीम सालार, जाफर मोहम्मद युसुफ शेटे, सईद उर्फ टिपू अब्दुल रहीम सालार, अनीस अहमद उर्फ पापड्या, अक्रम उर्फ पैलवान, कय्यूम सातखेड आणि वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार असे मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेल्या आरोपीची नावे आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.